काजल नैनी कुंकू कपाली, केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
काजल नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
साज शृंगार करुणी चला ग, डोईवर घेऊनी माठ, डोईवर घेऊनी माठ. अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्याने बघा ग, गार गार वाऱ्याने बघा ग, पाने फुले ही हालली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
राधाही
मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
जागली सारी गोकुल नगरी पहाट छाया पारी, पहाट छाया पारी.
बाई
करा ग निघून चला ग, जाऊया बाजारी, जाऊया बाजारी, जाऊया बाजारी. हिरा तारा चंद्रकला ग, हिरा तारा चंद्रकला ग, निघाली गवळण बाजारी आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालले. राधाही मथुरेच्या बाजाराला चालले.
अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.